निवडून आलेले आहेत आणि आपण पुढच्या विषयात काय काय करणार आहेत मी दिलेली जो आशीर्वाद आहे लोक जनतेचा नम्रपणे मी स्वीकारतो त्याच्यापासच्या त्याच्या जबाबदारीचा झोखपणे पूर्ण करण्यासाठी प्रमाणिक प्रयत्न करेल बारे त्याची सेवा तीर्थ जनतेची केल्याशी आम्ही जाणार नाही विकासाच्या दृष्टीने निवडणुकीला समोर जाताना विविध मुद्दे सते सिंधी हा सर्व मु वरी कम जे चालू आहे तीना का मोटो न विकास थी असां विकासीं नेत्यांनी माजी मुख्यमंत्री वर्जी अब्दुल्ला यांनी सांगितलं की बीन जेव्हा जिंकते तेव्हा त्यांचे सहकारी म्हणजे आमचे विरोधक जे त्यानिमित्ताने ते जेव्हा जिंकतात तेव्हा व्ही एम चांगली ते जेव्हा हारतात तेव्हा ई व्ही एमवर मोठे नाटे आरोप करणं हे थांबवलं पाहिजे मी तो म्हणतो त्यांच्याच नेत्यांनी त्यांना त्यानिमित्ताने आरसा दाखवला आहे खरी कारण विमानचा त्यांच्या पराभवाची त्यांनी शोधली पाहिजे अन्यथा येणाऱ्या समोरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देखील महाराष्ट्रामध्ये आमची विरोधक सर एक प्रश्न आहे काही लाडकी बहीण योजना कधीही बंद होऊ शकत भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळामध्ये लाडकी बहीण योजना ही पंधराशे पासून वाढून एकवीसशे रुपये त्या निमित्ताने दाखल करणार आहे विरोधक एकामागे खोट्या गोष्टी ज्या करत आहेत त्यांना सांगू इच्छा काँग्रेसची सरकार ज्या ज्या राज्यामध्ये देशात आहे तिथे लाडकी बहीण योजना बंद झाली पण जिथे जिथे भारतीय जनता पार्टीची सरकार आहे तिथे लाडकी बहीण योजना चालू राहते आज सन्मान्य सिंग चव्हाण हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असताना ही योजना सुरुवात झाली आसाममध्ये चालू आहे राजस्थानमध्ये चालू आहे महाराष्ट्रामध्ये दे। देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ ही येणाऱ्या काळामध्ये म्हणतो साहेब एक प्रश्न आहे सांगवीचा खूप टोलचा विषय चालू आहे सर काय होईल सर सामोर काय होईल सर नाही हजार टक्के तुम्हाला सांगतो पाटणसावंगीचा टोल हा लवकरच बंद झालेला दिसतो सावने तालुक्यात ता आणि अवैध धंद्याला आपण आल्यापासून थोडंसं फार कमी होत आहे तर सामोर काय बघा सर धंद्याचं साम्राज्य मागच्या आमदारांच्या नेतृत्वामध्ये आपण सामने काढू शकतो क्षेत्रामध्ये पाहिजे अवैध रेती असेल अवैध दारू असेल अवैध चट्टा असेल अवैध जुवाचे अड्डे असतील अवैध टोल असतील ह्या सर्व संदर्भामध्ये आम्ही कडक अशी कारवाई करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून प्रशासनाला निर्देश दिले आहेत अपेक्षा हीच आहे की ह्या सर्व अवैध धंद्यावर येणाऱ्या काळामध्ये चाप बसेल आणि अवैध धंदे करणारे सर्व जे लोक आहेत त्यांना ह्या कार्यवाहीचा सामना येणाऱ्या काळामध्ये नक्कीच करावा लागेल छोटासा प्रश्न